नमस्कार मित्रांनो, लोकसभा निवडणूक 2024 तर संपली. यामध्ये कित्येक धक्कादायक निकाल सुद्धा हाती आले, परंतु या निवडणुकीमध्ये एकच चर्चा होत होती, आता विधानसभेला नेमकं काय घडणार? तर नेमकं विधानसभेमध्ये काय घडणार आहे महाराष्ट्रामध्ये? या महाराष्ट्रामध्ये महायुती की महाविकास आघाडी कोणाचं पारडं जड ठरणार आहे याची चर्चा आपण वारंवार करणार आहोतच, परंतु आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत उद्धव ठाकरे यांचा विधानसभा 2024 साठी नेमका मेगा प्लान काय असणार आहे, नेमकं उद्धव ठाकरे यांची शिवसेना कशी बाजी मारणार आहे आणि नेमकं महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरे यांचं राजकारण आता कोणत्या दिशेला जात आहे, या सगळ्या गोष्टींची चर्चा आपल्याला करायची आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, लोकसभा निवडणुकीमध्ये जरी काँग्रेस हा एक नंबरचा पक्ष ठरला असेल तरी लोकप्रिय नेता हा उद्धव ठाकरेच ठरला. खरं तर कुठल्याही पक्षाच्या किती जागा येऊ द्या, मात्र स्टार प्रचारक मात्र उद्धव ठाकरेच ठरले महाविकास आघाडीचे. कारण उद्धव ठाकरे यांनी पायाला भिंगरी लावत काँग्रेस असो, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट असो किंवा खुद्द शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा उमेदवार असो, प्रत्येक उमेदवार हा आपला आहे हा प्रामाणिक बाजू समजून त्या उमेदवाराच्या जिंकण्यासाठी प्रचंड मेहनत घेतली. कित्येक शिवसैनिकांनी अहोरात्र मेहनत घेत महाविकास आघाडीच्या लोकांना निवडून आणण्याचा प्रयत्न केला आणि त्याचाच परिणाम म्हणजे महायुती अडखळली, अडखळली नव्हे बरीच मागे पडली आणि भाजप जो मोठमोठ्या गप्पा मारत होता तो पक्ष 28 वरून फक्त 9 जागांवरती येऊन ठेपला. खरं तर मोठा भाऊ कोण या वादापासून जेव्हा सुरुवात झालेली होती तर आता मोठा भाऊ भाजप आणि उद्धव ठाकरेंमध्ये उद्धव ठाकरेच ठरताना महाराष्ट्राने पाहिले. परंतु विधानसभेसाठी आता उद्धव ठाकरे काय करणार आहेत, नेमकं उद्धव ठाकरे का जिंकणार आहेत असं महाराष्ट्राला का वाटतं, तेच नीट समजून घ्यायचंय आपल्याला. खरं तर महाराष्ट्रामध्ये महायुतीचे सीट पडण्यामागे एक महत्त्वाचा फॅक्टर होता, तो म्हणजे जरांगे फॅक्टर. त्यालाच आपण मराठा फॅक्टर असंही म्हणू शकतो. खरं तर मराठा आरक्षणाचा प्रश्न हा फडणवीसांच्या लाठीचार्जमुळे चिघळला. त्यानंतर आलेले त्यांचे वक्तव्य हे अत्यंत क्रोध निर्माण करणारे असल्यामुळे महायुतीच्या बाजूने मतदान होण्याऐवजी महायुतीबद्दल एक आक्रोश मराठा समाजामध्ये निर्माण झाला आणि हा मराठा समाज महायुतीपासून दुरावला. नेमकं याच काळामध्ये उद्धव ठाकरे यांनी हे हेरलं आणि मराठा समाज हा नाईलाजाने काही होईना उद्धव ठाकरे किंवा महाविकास आघाडीच्या बाजूने वळला.
खरं तर उद्धव ठाकरे यांनी आरक्षणाबाबत वारंवार स्पष्ट भूमिका घेण्याऐवजी एक मध्य भूमिका घेतलेली आहे. आरक्षणावरून किंवा जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याऐवजी प्रश्न सोडवण्यासाठी काय करता येईल या बाजूनी चर्चा केलेली आहे. भले त्याचं फलित काही असो, परंतु महायुती मात्र ही गोष्ट करण्यामध्ये फेल ठरली. दुसऱ्या बाजूला मराठा समाजाला वेगवेगळे आरक्षणाबद्दलचे स्वप्न दाखवत असताना कुठेतरी ओबीसी समाज सुद्धा महायुतीवरती नाराज झाला आणि आता ओबीसी समाज सुद्धा संघटित होऊन भाजपला किंवा सरकारला धारेवर धरायला लागला. एकूणच काय तर ओबीसी आणि मराठा या वादामध्ये महाविकास आघाडीला कुठेतरी फायदा होणार हे चित्र तयार झालंय. दुसऱ्या बाजूला 25 वर्षांचा मित्र असलेल्या शिवसेनेला धोका देणारा भाजप अशी भाजपची प्रतिमा झालेली आहे. त्याच्या पुढे फडणवीस हे फक्त आणि फक्त जातीय तेढ निर्माण करतात ही भावना आता महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहे आणि या सगळ्या गोष्टींचा पुरेपूर फायदा घेत आहेत ते म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे. एकूणच काय तर भाजपमुळे निर्माण झालेली जातीय तेढ त्याच्यावरचं मलम म्हणजे उद्धव ठाकरे ठरतायत. एकूणच काय तर आरक्षणाचा जो तिढा निर्माण झालेला आहे त्यामध्ये एक आश्वासित किंवा एक विश्वास ठेवण्यासारखा चेहरा तो उद्धव ठाकरे ठरत आहे. तिसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे अत्यंत संयमी परंतु भाषणामध्ये आक्रमक पद्धतीने महाविकास आघाडीची बाजू मांडताना दिसत आहे, परंतु महायुती मात्र इथे सुद्धा परत एकदा मागे पडत आहे. त्यानंतरची गोष्ट म्हणजे गद्दार असलेले शिंदे हा जो डाग महायुतीच्या बाजूला लागलेला आहे तो डाग पुसता पुसत नाहीये आणि उद्धव ठाकरे तो डाग पुसू देतही नाहीये. दुसरीकडे अजित पवार जेव्हा महायुतीमध्ये सामील झाले तेव्हा आम्ही ज्या अजित पवारांच्या विरुद्ध भाजपला मतदान करत होतो त्याच अजित पवारांना मांडीवर घेऊन बसलेत अशी टीका करत आता सामान्य माणूस सुद्धा भाजपपासून दूर जाताना दिसतोय. एकूणच काय मित्रांनो, जातीय तेढ, आरक्षण आणि गलिच्छ राजकारण या तिन्ही गोष्टीमध्ये महायुती अडकलेली दिसते, तर उद्धव ठाकरे मात्र आता या लाटेवरती स्वार होताना दिसतायत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये निकाल कोणाच्या बाजूने लागणार हे कळेलच. येणाऱ्या निवडणुकीमध्ये मराठी हृदयावरती राज्य कोण करणार हे कळेलच. परंतु तत्पूर्वी जर हा व्हिडिओ तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि हे चॅनल जर तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.